विशालगडावर छत्रपती संभाजीराजे यांच्या इशाऱ्यानंतर अतिक्रमणाची कारवाई झाल्यानंतर या जातीतेढ विरोधकांकडून निर्माण केला जातोय. त्याचप्रमाणे जाणीवपूर्वक शिवभक्तांवर गुन्हे दाखल केले आहे. ही गुन्हे त्वरित मागे घ्यावे यासाठी स्वराज्य संघटनेतर्फे नाशिकच्या जिल्हाधिकारी कार्यालयासमोर असलेल्या शिवस्मारकावर निषेध आंदोलन करण्यात आले. हसन मुश्रीफ यांच्या सांगण्यावरून सरकार कारवाई करत तर आम्ही त्याचा तीव्र शब्दात निषेध करतो. त्याचप्रमाणे विशालगडावर जी हिरवळ पसरली आहे ती नष्ट केल्याशिवाय आम्ही शांत बसणार नाही. तिरंग्यातील हिरवा रंग आमचा आहे, मात्र दहशतवादाचा हिरवा रंग आम्ही खपवून घेणार नाही. त्यांना पाठीशी घालणारे हसन मुश्रीफ, इम्तियाज जलील यांच्या घरापर्यंत जाण्यासाठी आम्हाला वेळ लागणार नाही, असा इशारा देखील स्वराज्य संघटनेतर्फे जिल्हा प्रमुख रुपेश नाटे यांनी दिला.
विषय कुठल्या तरी पालकमंत्र्याच्या सांगण्यावरून तो जर एखाद्या धर्माचं म्हणून राजकारण करत असेल आणि त्याच्या सांगण्यावरून छत्रपती संभाजीराजांवर गुन्हा दाखल होणार असेल तर हा महाराष्ट्र शांत बसणार नाही, स्वराज्य पक्ष शांत बसणार नाही, शिवभक्त शांत बसणार नाही व निश्चितपणाने फक्त सरकारचा निषेधच नाही होणार तर इथून पुढचे आंदोलन आणखी तीव्र पद्धतीने राहतील. जोपर्यंत आम्हाला संपूर्ण कल्पना येत नाही की छत्रपती संभाजीराजांवर कुठले गुन्हे दाखल झाले आहेत किंवा होणार आहेत की नाही, आमची मुख्यमंत्र्यांना मागणी आहे त्यांनी छत्रपती संभाजीराजांना भेटावं, छत्रपती संभाजीराजांना कशा पद्धतीने आम्ही गडकोट किल्ले अतिक्रमण मुक्त करणारे या पद्धतीने सांगावं व सर्व शिवभक्तांवरती दाखल झालेले गुन्हे त्वरित मागे घ्यावे. कारण की त्यांनी जर काल सुरू केलेली अतिक्रमणाची कारवाई आधी केली असती तर शिवभक्तांच्या भावना अनावर झाल्या नसत्या. किंवा आम्ही तर आजही म्हणतो की हा प्रकार शिवभक्तांकडनं घडलेलाच नाही आहे, हा प्रकार सरकारनेच घडवून आणलेला आहे. ज्या पद्धतीने विशालगडावरती आम्ही गेलो त्याच पद्धतीने इम्तियाज जलीलच्या घरावर जायलाही वेळ लागणार नाही, हसन मुश्रीफांच्या घरावर जायलाही वेळ लागणार नाही. तुम्ही त्वरित संभाजीराजेंवरती बोललेले स्टेटमेंट मागे घ्या, नाही तर याचं तुम्हाला भोग आल्याशिवाय राहणार नाही.
शिवभक्तांवर दाखल करण्यात आलेले गुन्हे त्वरित मागे घ्यावे, अन्यथा राज्यभर रस्त्यावर उतरण्याचा इशारा यावेळी देण्यात आला. एनसीएन न्यूज साठी प्रतिनिधी रोहन दानी, नाशिक.